चौदा मे रोजी न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. सध्या सरन्यायाधीश असलेल्या न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या निवृत्तीनंतर गवई हे सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदाची सूत्रे स्वीकारतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणाऱ्या या शपथविधीनंतर महाराष्ट्राचे सुपुत्र आणि नागपूर बार असोसिएशनचे माजी सदस्य असलेले न्यायमूर्ती गवई हा सर्वोच्च सन्मान प्राप्त करणारे पहिले दलित सरन्यायाधीश ठरतील आणि हे केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी गौरवाचा क्षण असेल. नागपूर बार असोसिएशनचे सदस्य तर सर्वोच्च पदापर्यंत त्यांचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. ते भारतीय रिपब्लिकन पक्षाचे नेते, माजी खासदार आणि राज्यपाल राहिलेले रा सु गवई यांचे सुपुत्र आहेत. त्यांच्या मातृश्री कमलाताई गवई यांचाही त्यांच्या विचारांवर आणि संवेदनशील दृष्टिकोनावर मोलाचं संस्कार ज्ञान आहे. चला तर मग पाहूया न्यायमूर्ती भूषण गवई यांचा हा यशस्वी आणि प्रभावशाली प्रवास. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. भूषण गवई यांचा कायदा क्षेत्रातील प्रवास काय आहे ते पाहूयात. बी आर गवई म्हणून ते कायदा क्षेत्रातच नाही तर सामाजिक क्षेत्रातही लोकप्रिय आणि सर्वपरिचित आहेत. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी अमरावतीमध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांचा विधी क्षेत्रातील प्रवास अनेक वकिलांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी नागपूर विद्यापीठातून कला आणि कायद्याची पदवी बी ए एल एल बी घेतली आहे. न्यायमूर्ती गवई सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी बारमध्ये सामील झाले होते. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्र वकिली सुरुवात केली. नंतर नागपूर खंडपीठात ते रमले. त्यांचा न्यायाधीश म्हणून प्रवास कसा आहे तो पाहूयात. ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ते जुलै एकोणीसशे त्र्याण्णवच्या या काळात त्यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी वकील म्हणून दमदार कामगिरी राहिली आहे. सतरा जानेवारी दोन हजार रोजी त्यांनी नागपूर खंडपीठात सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पुढे चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी त्यांना मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. बारा नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी ते मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश बनले. त्यांनी मुंबई उच्च न्यायालय ते नागपूर, औरंगाबाद आणि पणजी येथील खंडपीठात न्यायमूर्ती म्हणून न्यायदानाचं काम केलं. ज्येष्ठ विधितज्ञ नाही तर कनिष्ठ वकील हे त्यांच्यासमोरच युक्तिवाद करता यावा म्हणून प्रयत्न करत. चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत त्यांचा हा कार्यकाळ आहे. त्यांचे गाजलेले निर्णय कोणते आहेत ते पाहूयात. सुद्रू विरुद्ध छत्तीसगड राज्य या गाजलेल्या खटल्यात न्यायमूर्ती दीपक गुप्ता आणि बी आर गवई यांच्या खंडपीठाने परिस्थितीजन्य पुरावे, शेवटचे पाहिलेले पुरावे आणि गुन्हेगारी पुराव्यांसाठी योग्य स्पष्टीकरण देण्यात अपयशी ठरल्यामुळे आरोपीला दोषी ठरवलं. त्याच्या शिक्षेची पुष्टी त्यांनी केली होती. प्रशांत भूषण अवमान प्रकरण, एक रुपये दंडाचा हा खटला देशभरात खूप गाजला होता. जून दोन हजार वीस मध्ये वकील प्रशांत भूषण यांनी माजी सरन्यायाधीश एस ए बोबडे यांचा एक फोटो अपलोड केला होता. न्यायमूर्ती बी आय गवई यांच्या खंडपीठाने त्यांना न्यायालयाचा अवमान म्हणून एक रुपये दंड ठोठावला होता. या खटल्याची त्यावेळी मोठी चर्चा झाली. न्यायालयीन सुचिता आणि वर्तन यासंबंधीचे अनेक पायंडे या खटल्यात पाहायला मिळाले. नाविन्यपूर्ण निर्णय आणि न्यायासाठीचा त्यांचा दृष्टिकोन कसा ते पाहूयात. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयात काही नवीन प्रथा सुरू केल्या. त्यांनी जनहित याचिकांच्या सुनावणीसाठी आठवड्यातून एक दिवस निश्चित केला.
सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी अनेक आदेश दिले. त्यांनी उत्तर प्रदेशात सुरू झालेल्या आरोपींच्या घरांवरील बुलडोझर कारवाईच्या विरोधात सरकारला चांगलंच फटकारलं होतं. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश होणारे नागपूर बार असोसिएशनचे तिसरे सदस्य आहेत. यापूर्वी न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला आणि शरद अरविंद बोबडे सरन्यायाधीश झाले होते. विदर्भाचा अभिमान असलेले न्यायमूर्ती भूषण गवई यांची सरन्यायाधीशपदी निवड ही महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी गौरवाची बाब आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.